मसाज किती वेळा? अरे देवा, ब्राउनी इत सारखं नसतं बाळा. हा नसतं नसतं सारखं नसतं. झालं की सकाळपासून दोन वेळेस मसाज केली बाळा तुझी. कशी माग माग करते ब्राउनी. का काय ये इथं वर, ये वरती. हा ये वरती ये, चल चल इथे वर. मसाज करायची हिला. किती वेळा करतो? हा बरे काय मग बघितले का नाटकं हिचे? काय अवघड परिस्थिती आहे बाबा. तिसरी वेळ आहे हिची. उठले उठले एक, साडेआठ वाजता एक, आता दहा वाजले, दहा वाजता एक.
तरी जाताना कमीच पडत. तेव्हा बी बरोबर.
बस का आता? हा नाही हं, बस झालं. बस का आता ब्राउनी? हे पुरी, हे बाळा, बस का आता? बस. हां हां बस झालं आता. अवघड आहे बाबा हिचं. हम्म. मनच भरत नाही तिचं. बस का आता? हा जा आता बाहेर पळ, खेळायचा. उठ, खेळायचा जा, खेळायचा जा, खेळाय पळ. ब्राउनी, अरे जा खेळाय पळ. नाही खेळायचं नाही तुला? हा खेळायचं नाही का? अरे पुरी लाडकी, जा पळ जा. सकाळी उठवाय आली त्यावेळेस मसाज करून घेतली. हो काय हो मंजूळ नाजूक साजूक पोरगी. नाजूक आहे का तू? नाजूक आहे का ब्राउनी? हा हा नाजूक आहे तू. ते बघ बघ टाकलंच अंग लगेच तिने मसाजला. बस झाला आता, नको बस. हा बरे ब्राउनी,
हे
आयो अरे बघ तिकडं काय चालू आहे ब्राउनी.
तिकडे मारामारी चालू झाली तुझ्या ब Babdyaची त्या शंभूची. काय करायचं यांचं? आणि तुझं वेगळंच असतंय, त्यांचं काही चालू दे, माझं वेगळं असतंय बाबा. ते बघ ते बघ ते बघ, ते बघ, दुपू दुपू तक दुपू दुपू तक दुपू दुपू तक पायाने कशी दुपू दुपू करते.
काय Babdya?
ठीक आहे,
बाबा
बस झालं, चल बाहेर चल, बाहेर चल, उठ उठ, चल तिकडे चल, तिकडे चल ब्राउनी, बाहेर चल, बाहेर चल, उठ उठ, चल चल, उठ तिकडे चल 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 चल.
रेडी ना.
अगं तिकडे ती भांडणं चालली, चल.
हो बाबा.
तिला काही घेणं देणं नाही, भांडणं चालू काय हो, काहीच घेणं देणं नाही तिला. उठ, हा चल चल चल, ये इकडे, चल इकडे इकडे चल चल पटकन इकडे.